माझं नाव सुनील रुकारी सोमठाणे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर मी 10 वर्षापासून डाळिंब पिकवतो. तसं आता हे दुसऱ्या वर्षाची डाळिंब आहे. तर आपलं कॅन बायोसिसचे जे सेटिंगसाठी ताबा वायटर म्हणून आपण याच्या सेटिंग स्प्रेला चांगले हात घेतल्यामुळे सेटिंग चांगली झाली. त्याच्यानंतर बुरशीनाशक आपण ज्या पावसाळी वातावरणामध्ये सोडो आणि मिलेस्टिन आपण कंटिन्यू हातात घेतले, बाकीचे अदर बुरशीनाशक बरोबर वापरले तर त्याचे आपल्याला रिझल्ट चांगले आले. तेलासाठी पण रिझल्ट चांगले आले. त्यानंतर प्लेगसाठी चांगले रिझल्ट आले. आणि जमिनीतून दर अमावस्या पौर्णिमा याच्यात आपण खालून निमेस्टीन वापरतो. निमेस्टीन आणि याचं साईज आणि कलरसाठी TG2 याचा वापर चांगला केला आहे. त्याच्यानंतर आपण पहिल्यांदाच्या वर्षी त्यांचं मायक्रोराजा वापरलं, मायक्रोराजाचे रिझल्ट चांगले आले. तरी आपण सर्वांनी कॅन बायोसिसचे जे ऑर्गॅनिक आहे ते पण ऑर्गॅनिक मी तर काय म्हणत नाही, डायरेक्ट ऑर्गॅनिक होया तुम्ही यांचा वापर करा, त्याचे मला रिझल्ट आले कॉम्बिनेशनमध्ये. नमस्कार.